भारतीय जनता पक्षाचे satara Jawali मतदारसंघाचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे फेसबुकवरील अधिकृत फेसबुक पेज अज्ञात हॅकरने हॅक केले आहे. याबाबत satara पोलिसांच्या सायबर सेलकडे आमदार शिवेंद्रसिंहराजे यांच्या जनसंपर्क कार्यालयाकडून रितसर तक्रार करण्यात आली असून संबंधित हॅकरवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. असंख्य फॅन फॉलोईंग असलेल्या आमदार शिवेंद्रसिंहराजे यांच्या फेसबुक पेजवर दररोज आमदार शिवेंद्रसिंहराजे यांच्या चालू घडामोडी कार्यक्रम प्रसिद्ध केले जातात. मात्र गेल्या 3-4 दिवसापासून ॲडमिनचा ॲक्सेस काढून घेतल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पेजवर सर्च केल्यानंतर सदरचे पेज हॅक केल्याचे स्पष्ट झाले. याबाबतची रितसर तक्रार satara सायबर सेलकडे करण्यात आली असून सदर पेजवर कोणतीही अनधिकृत पोस्ट पडल्यास त्यास संबंधित हॅकर जबाबदार असेल. तसेच अनधिकृत पोस्ट पडल्यास आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे कार्यकर्ते, प्रेमी, फॅन्स, नागरिकांनी त्यावर कसलीही प्रतिक्रिया देऊ नये, असे आवाहन आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या जनसंपर्क कार्यालयाकडून करण्यात आले आहे. दरम्यान सोशल मीडियावरील अकाउंट हॅक होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे. यापूर्वी सुद्धा अनेक दिग्गज व्यक्ती, नेतेमंडळी, क्रिकेटपटू यांचे सोशल मीडियावरील अकाउंट हॅक झाल्याच्या घटना आपण बघितल्या असतील. आता साताऱ्याचे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे फेसबुकवरील अकाउंट हॅक झाल्याने यामध्ये भर पडली आहे. News Marathi Live प्रतिनिधी satara.